ओके, गोष्ट आहे साधारणतः त्या काळातली जेव्हा एखादा अनोळखी माणूस दारात येऊन पाणी मागतो तेव्हा दार सताड उघडं ठेवून आतमध्ये जाऊन त्याला पाणी आणून दिलं जायचं. थोडक्यात इतक्या भाबड्या काळातली गोष्ट आहे, माझ्या बालपणीतली गोष्ट आहे. काय झालं, उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागल्या होत्या. एवढ्या तापत्या उन्हात बाहेर खेळायचं नाही अशी काळजीवाली धमकी सगळ्या पोरांना मिळाली होती. म्हणून माझ्या घरी आम्ही सगळी कार्टी जमा होऊन इंडोर गेम्स खेळत होतो. आम्ही वार लावायचो, म्हणजे आज माझ्याकडं, उद्या ह्याच्याकडं, परवा त्याच्याकडं, अशा प्रकारे आमचा दंगा चालू झाला. आईला आठवण झाली, आज आपल्याकडं बारी लागली आहे म्हणजे दुपारची झोप आपल्याला काही मिळणार नाही. सो आई उठली आणि शेजारच्या काकूंकडे गेली. गप्पा मारत दाराच्या बाहेर उभ्या होत्या. थोड्या वेळानं दोघीही मिळून वरच्या काकूंकडे गप्पा मारायला निघून गेल्या. आमचा आपला दंगा चालू होता. आई दाराच्या बाहेर उभी नाहीये, दार केव्हाच तिने ओढून बंद केलेलं आहे याची ना जाण ना भान. आम्ही आपलं खेळतोय. ऑफ तासाला कसं असतं की नाही, शिक्षक आलेले नाहीत हे कळे कळेपर्यंत दंगा आणि कोलाहल इतका वाढला असतो की एका टिपेला शेजारचे शिक्षक येऊन म्हणतात आवाज जरा कमी करा म्हणून. तसं आमचा बेभान दंगा एका दिशेने सुटला होता. प्रेशर कुकरची शिट्टी कशी सस्पेन्स बिल्ड करत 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 वाढत जाते, एका पॉइंटला कर्कश वाजते. आम्ही पण अशाच त्या दंग्याच्या एका अशा टोकाला चाललो होतो की काहीतरी घडणार होतं. आम्ही व्यापार खेळत होतो, बिझनेस. आम्ही चौघ जण होतो. सो व्यापार खेळताना कुणीतरी एकानी ऑलमोस्ट सगळी घरं बांधून टाकली होती. एकाचे पैसे संपत आले होते, म्हणजे त्याच्याकडं टॅक्स भरण्याकरता सुद्धा आता पैसे उरले नव्हते. एकाला गुंतवणूकच जमत नव्हती, कारण रेंट देता देता, टॅक्स भरता भरता त्याच्याकडचे पैसे संपून जात होते. इन्व्हेस्टमेंटला पैसाच नाही, त्यामुळं त्याचं हसं होत होतं. मी भिकेला लागलो नव्हतो, पण माझी घाबरलेली श्रीमंती होती. मध्यमवर्गीय मेंटॅलिटीनी मी उगाचच इन्व्हेस्ट करण्याऐवजी पैसे जपून ठेवले होते. ते असतं ना, आपलं पोरगं बिनभरवशा किंवा बिना सुपरविजनचं असं मरायला कुठेतरी बाहेर कसं पाठवायचं, त्यापेक्षा घरात कोंडून ठेवलेलं बरं. तसा मध्यमवर्गीय घाबरलेली श्रीमंती मी खेळात सुद्धा जपत होतो. बरं, आमच्यातला एकच श्रीमंत होता आणि आम्ही तिघं तसे गरीब होतो. माझंही घर शेवटी मला आता विकायची वेळ आली होती आणि तेवढ्यात आमच्या इथं क्रांती सुरू झाली. हा चिटिंग करतो किंवा बँकेतल्या नोटा आपल्या नकळत उचलतो असे आरोप त्या श्रीमंत मुलावरती व्हायला लागले. अर्थात मला इतका काही प्रॉब्लेम आला नव्हता, पण श्रीमंतांच्या प्रामाणिकपणावर शंका येणं आणि शोषितांचा आपोआप निर्दोषपणा सिद्ध होणं असा एक सात्विक मध्यमवर्गीय संताप मलाही यायला लागला होता. सो मीही क्रांतीमध्ये सहभागी झालो होतो. आमची ही क्रांती, आमचं हे आंदोलन कधी सशस्त्र क्रांती झाली मला कळलंही नाही.
आमच्या इथल्या ज्या दिवाणाच्या इथे ठेवलेल्या उश्या होत्या त्या एकमेकांवर फेकायला सुरुवात झाली. त्यातली एक उशी चुकून सुरकन टीव्हीच्या दिशेने गेली आणि सगळ्यांच्या पुंग्या टाईट झाल्या. लोकशाही पद्धतीने असं ठरवण्यात आलं की आपण गेमच बदलूयात म्हणून. अर्थात जो श्रीमंत मुलगा होता त्याची ना होती, पण आम्हा तीन गरिबांनी जास्तीची मेजॉरिटी असं सांगून गेम बदलायलाच लावला लोकशाही पद्धतीने. आता आम्ही नशिबाची सापशिडी असा एक खेळ चालू केला. त्या खेळात सुद्धा तो जो मागचा श्रीमंत मुलगा होता ना, तो वर चढायला लागला होता. त्याला प्रत्येक वेळेस शिडी मिळत होती आणि सापापासून तो सहज वाचत होता. सो आम्हाला पुन्हा एकदा नव्याने अन्यायाची जाणीव झाली की जोपर्यंत आम्ही जिंकत नाही तोपर्यंत न्याय नाही झाला, आणि जोपर्यंत आमच्यासोबत न्याय होत नाही तोपर्यंत अन्याय आमच्यावर होतो आहे. सो तोही खेळ बदलायचं ठरलं. शेवटी आम्ही आलो ट्रम्प कार्डवरती. आता ट्रम्प कार्ड आता असतात की नाही मला माहित नाही, पण डब्ल्यू डब्ल्यू एफच्या रेसलर्सचे कार्डचा असा एक डेक यायचा, त्याच्यावरती त्यांचे मेजरमेंट्स किंवा त्यांचा बायो असायचा. म्हणजे हाईट, वेट, चेस्ट, बायसेप अशी मेजरमेंट्स असायची. ज्याची टर्न असेल तो त्याच्या गठ्ठ्यामधलं एक पान टाकायचा, त्यातल्या त्यात सेफ बेट तो खेळायचा. म्हणजे बिग शोचं कार्ड आलं तर वजन किंवा उंची ही सेफ बेट असायची. तर आणि ही तेव्हाची गोष्ट आहे जेव्हा त्याला डब्ल्यू डब्ल्यू एफ म्हणायचे, डब्ल्यू डब्ल्यू ई असं त्याचं नामकरण अजून झालं नव्हतं. तर आम्ही मस्तपैकी ट्रम्प कार्ड खेळायला लागलो आणि डोरबेल वाजली. घर माझं म्हणजे मीच दार उघडायचं. मी दार उघडलं, आई असेल असं समजून मी पटकन दार उघडलं आणि पटकन येऊन खेळामध्ये पुन्हा जॉईन झालो. काही सेकंदात लक्षात आलं की आई काही अजून आत आलेली नाही, दार मात्र अजूनही सताड उघड आहे. मी पुन्हा उठलो, दारात गेलो तर दारात एक जख्खड आजोबा उभे होते. आता जख्खड म्हणजे वार्धक्याचं असं टोक, अशी उच्च अवस्था की त्यानंतरचा टप्पा म्हणजे एकतर मृत्यू किंवा कंपल्सरी बेड रिडन एवढाच. जख्खड म्हणजे हातापायाला इतक्या सुरकुत्या की सगळं अंग दोन चार महिने पाण्यात भिजून ठेवलेल्या बेदाण्यासारखं. स्नायूंनी शरीराचा ताबा सोडून घर कधीच खाली केलेलं असतं. चेहऱ्यावर इतक्या सुरकुत्या असतात की मेंदूच्या सुरकुत्यांचं ट्रम्प कार्ड हरेल. डोळ्यामधलं तेज पण गायब झालेलं असतं. डोळ्यात गोंधळ नाहीतर चुकल्या चुकल्याचे भाव प्रामुख्याने असतात. मेंदूचा प्रोसेसर इतका स्लो की कुठल्याही गोष्टीला रिॲक्ट करण्याकरता एक चतकोर मिनिट जास्त लागतो. मान वळत नाही, त्यामुळे पूर्ण शरीर वळवावं लागतं. म्हणजे युटर्न घ्यायचा असेल तर पावलं तिरकी करत करत नवशिक्या फोर व्हीलर ड्रायव्हर सारखं स्टेअरिंग व्हील चार पाच वेळा तरी फिरवायला लागतं. जख्खड म्हणजे लोक तुमच्याकडे बघून आपोआप उंच स्वरामध्ये बोलायला लागतात. तर असा जख्खडपणा आणि असे जख्खड आजोबा आमच्या दारामध्ये उभत होते. मी आपलं त्यांच्या तोंडाकडे बघत होतो, तेही माझ्या तोंडाकडे बघत नुसते उभेच होते. ते फक्त दात सगळं तोंडाची घुसळण करत उभे होते. शेवटी मीच बोलायला सुरुवात केली. कोण पाहिजे, कुणाकडे जायचंय?
चतकोर मिनिट बफर करता वापरल्यानंतर आजोबा कसेबसे बोलले, उदबत्त्या हव्यात का? उदबत्त्या हव्यात का? आजोबांच्या ओठांच्या कडेला जमा झालेला फेसाचा वास उंबरा ओलांडून माझ्या नाकात शिरला. काय काय म्हणालात? आजोबा वैतागले. प्राण पुन्हा गोळा करून म्हणाले, अरे उदबत्त्या हव्यात का नको आहेत? आता मी पण हुशार, मी केला हात पुढे, हो द्या ना. आता मला काय माहित कोण आजोबा कशाला आलेत, कदाचित आईला माहिती असेल, आईने सांगून ठेवलं असेल. उदबत्त्या नको आहेत का असं विचारल्यावरती तर हव्याच ना. त्यानंतर आजोबांना साडेतीन मिनिटं लागली त्यांच्या हातामध्ये लटकवलेली जी कापडी पिशवी होती त्या पिशवीमध्ये हात घालून तिथं ते जिलेटिनमध्ये रॅप केलेल्या त्या काळ्या काळ्या कांड्यांचा उदबत्तीचा तो गठ्ठा बाहेर काढून माझ्यापर्यंत देईपर्यंत मला इतकी घाई झाली होती की त्यांच्या स्लो मोशनमध्ये इंटरप्ट करून मी हात पुढे घातला आणि त्यांच्या हातातला उदबत्तीचा पुडा हिसकावून घेतला. दार लावून घेता घेता thank you आजोबा असं म्हटलं, तो उदबत्तीचा पुडा दिवाणावरती टाकून दिला आणि पुन्हा माझ्या खेळामध्ये मी जॉईन झालो. माझा बिग शो अडकला होता. मी दार बंद केलं आणि परत खेळायला बसलो. बाय the way, माझ्या या गुणामुळं मी फार लहानपणी मार खाल्ला बरं का माझ्या पालकांचा. कोण आलं होतं? कोणीतरी होतं. काय म्हणाले आठवत नाही. काय काम होतं मला माहित नाही. मी लय मार खाल्लाय. आता मी परत खेळायला बसलो. परत माझी लिंक लागते माझ्या बिग शोवरती, कोण कुठलं कार्ड टाकतंय त्याच्यावरती तू आधी टाक मी नंतर टाकतो, ही चिटिंग आहे, हे सगळे वाद सगळे चालू आहेत. तेवढ्यात परत बेल वाजली. च्या आईला, मी उठलो, दार उघडलं, दारात पुन्हा तेच आजोबा उभे. परत मी आजोबांच्या तोंडाकडे बघतोय, आजोबा माझ्या तोंडाकडे बघतायत. मीच बोलायला सुरुवात केली, आता काय पाहिजे आजोबा? हो हो उदबत्त्या. मला कळलं की ते उदबत्त्या म्हणायचा प्रयत्न करतायत. एवढ्या पुरे आजोबा, अजून कशाला? आजोबांच्या डोळ्यात आणि मग चेहऱ्यावरती वैताग उगवताना मला दिसला. म्हातार वयात स्लो झालेल्या त्यांच्या बफरिंग पॉवरला माझ्या मऊ आणि मंद मेंदूशी डील कसं करायचं हे अजून सापडत नव्हतं. अखेर आजोबांना कसाबसा आवाज फुटला, अरे फैके देखी उगवत्याचे पैसे. उदबत्त्या विकत घेतल्या का मी? नाही, तसं तर काही बोलणं झालं नव्हतं. ओ, आजोबा उदबत्त्या विकायला आलेत होय. आता मी कन्फ्युज झालो, कारण मला उदबत्त्या घे विकत घेण्यात अजिबात रस नव्हता आणि आई पण मला ओरडली असती, कुणी सांगितलं तुला उदबत्त्या विकत घ्यायला? आणि उदबत्त्या सुद्धा काही फार भारी वाटत नव्हत्या. आजोबांचा थरथरता हात अग्रेसिव्हली माझ्या पुढे पुढे येत होता पैसे मागायला. त्यांच्या हाताची बोटं जणू काय आता माझ्या तोंडात जाणार होती. दे दे पैसे दे की. आता इतक्या वेळात खेळायला आलेले माझे जे मित्र होते ते पण उत्साहाच्या भरात दारामध्ये गोळा झाले होते, काय चाललंय ते बघायला. काय झालं आजोबा, कोण पाहिजे, कुणाकडे आलाय, पत्ता हवाय का? सगळ्यांच्या भोचक चौकशा सुरू झाल्या. आजोबांकडं या मुलांच्या प्रश्नांना उत्तर द्यायला ना शक्ती होती ना वेळ.
ते की पाहिजे. माझ्यासमोर हात झटकत आजोबा अजून चिडून वैतागून बोलायला लागले. आता माझ्याकडून कुठून आले पैसे? घरात चिल्लर कुठं असतात ते मला माहिती होतं, पण उदबत्तीच्या पुड्या करता ते चिल्लर पुरेल का हे मला कसं कळणार? तेवढ्यात एका मित्राने चौकशी केली, आजोबा कशी दिली उदबत्ती? ए अरे तू काय भाजी मागतोय का, कशी दिली उदबत्ती? दुसऱ्या मित्रांनी हटाई करायची संधी सोडली नाही. आजोबा एक पुडा कितीला दिला? कुठले कुठले पुडे आहेत? अहो दाखवा की, व्हरायटी दाखवा की जरा. हे नाहीये, त्यांच्याकडे एकच पुडा आहे. तेवढ्यात आमच्यातला एक आगाऊ पोरगा पुढे जाऊन आजोबांच्या हातातल्या कापडी पिशवीमध्ये हात घालायला लागला. एखादी भेदरलेली कुत्री कशी अचानक चित्कारते की नाही, तसे आजोबा एकदम चित्कारले. सगळी पोरं पहिल्यांदा दचकली आणि दुसऱ्या क्षणाला फिरी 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 हसायला लागली. अयो काय होतं आजोबा, अहो बघू दे की उदबत्ती, असं काय करताय हो आजोबा. पोरं आता उचकवायच्या मूडमध्ये शिरायत चालली होती. घर माझं होतं, ते आजोबा माझ्या दारात आले होते आणि मला हे असं होऊ द्यायचं नव्हतं. म्हणून मी आजोबांच्या आणि मित्रांच्या मध्ये घुसलो, मित्रांकडे तोंड केलं आणि जोर लावून त्यांना घराच्या आतमध्ये ढकलत होतो. तेवढ्यात तो जो आगाऊ मित्र होता, हे भिकारी आहेत का काय हे, हे चोरीच्या उदबत्ती आणून विकतायत हे, हे दार लावून घे, आतमध्ये घुसून चोरी करतील ते. गमतीमध्ये सुद्धा एखाद्या माणसाला असं का बोलावं? ही कसल्या प्रकारची मश्करी आहे, ह्यात कसला आनंद आहे? पण असो, त्या पोरांना ढकलता ढकलता मी मागं वळून बघितलं क्षणभर. आजोबांच्या डोळ्यात पाणी आलं होतं. म्हातार वयात शरीराला जो कंप सुटलेला असतो ना, त्या थरथरीमुळं डोळ्यात साचलेलं पाणी टपकन खाली पडलं. आधीच निस्तेज डोळे होते, त्यात सगळं कोलमडून गेल्याचं मला दिसलं. ओठांना लाळेच्या तारा सुटल्या होत्या. त्यांची नजर माझ्या घराच्या उंबऱ्यावरती खिळली होती आणि त्यांच्या घशातून घर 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 असा आवाज येत होता. मला दोन चार सेकंद लागले कळायला की आजोबा रडतायत. आता लहान वयामध्ये मोठी माणसं रडताना बघायला फार वेळा मिळत नाही आणि असं घडल्यानंतर त्याचा फार विचित्र परिणाम होतो लहान मुलांवरती. मोठी माणसं रडताना दिसली की. माझंही तेच झालं. माझी भयंकर तंतरली. आता काय करायचं? सो शेवटी मी आईला हाका मारण्याचा सपाटा लावला, कारण दारामध्ये कोणीतरी अनोळखी आजोबा, त्यांना जस्ट असं बोललं गेलंय, ते रडतायत, आता मी काय करायचं? मी पण लहानच होतो. आता माझ्या आवाजातला फरक कदाचित आईने नोटीस केला असेल किंवा माझा हाका मारण्याचा सपाटा ऐकून तिला काहीतरी वेगळं वाटलं असेल, पण ती वेगाने जिन्यावरून धाड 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 धावत खाली आली. तिला दिसलं एक अनोळखी म्हातारा दारात उभा आहे, समोर मी भेदरलेल्या अवस्थेमध्ये, आतमध्ये पोरांचा गलका चालू आहे. तिच्या आतमधला सुपरलेटिव्ह प्रोटेक्टिव्ह इन्स्टिंक्ट खाडकन जागा झाला. तिने डायरेक्ट आरडाओरडा करतच खाली उतरायला सुरुवात केली. ए म्हाताऱ्या, काय पाहिजे तुला, कशाला आलायस इथे, मागे हो.
माझी आई जर कोणाच्या अंगावर वसकायला लागली ना, ओरडायला लागली ना, तर माणूस घाबरत नाही, पण ती ओरडताना वसकताना ती समोरच्याची जी घृणा होते ना, ती जी निर्भत्सना करते ना, जी छीतू होते ना तुमची, तुमच्यावर ओरडलं जात असताना, त्यांनी माणूस खचतो आणि दोन पावलं मागं सरकतो. असं विचित्र माझ्या आईचं ओरडणं आणि वसकणं. आणि तेच झालं. ते आजोबा दोन पावलं मागं सरकले. त्यांच्या तोंडाचा आ झाला होता. आता ते काहीतरी बोलायचा प्रयत्न करत होते का ते आवाखून तोंडाचा आ झाला होता ते त्यांचं त्यांना माहिती. आई माझ्या आणि आजोबांच्या मध्ये उभी राहिली आणि बोट वर करून आजोबांना झापत होती. अंगावर चवतळून धावून गेल्यासारखं करत होती. आजोबा मागे हेलपडत होते, पण आईला त्याची काही फिकीर नव्हती. आई तरी त्यांना झापतच होती. तेवढ्यात वरच्या काकूंची सगळी फौज जी गोळा झाली होती गप्पा मारणारी, ती येऊन जॉईन झाली. त्यांनी पण आजोबांना बोलायला सुरुवात केली. मी म्हणतोय की अरे थांबा, ऐका एक मिनिट, माझं ऐकून घ्या. त्या आजोबा माझं कुणी ऐकायलाच तयार नव्हतं. ह्यांचं काहीतरी वेगळंच चालू होतं. शेवटी मी कंटाळलो. माझा बिग शो अडकलाय, मला आज जाऊन खेळ परत सुरू करायचा आहे. पण तेवढ्यात आईचा आवाज थांबला. त्या काकू लोकांच्या गँगचा पण आवाज थांबला. फक्त पच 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 असा आवाज येत होता. मी परत उंबऱ्यात आलो आणि बघितलं, आजोबांनी हातातली पिशवी खाली टाकली होती आणि दोन्ही हातांनी ते स्वतःच्या थोबाडीत मारून घेत होते. त्यांच्या हातात जोर नव्हता, पण बहुतेक स्वतःला मारलेली मुस्काडीत त्यांना खूप लागत होती, कारण त्यांचे डोळे असे मिटत होते, ओठ असे मुडपत होते. स्वतःच्याच हाताने मारलेल्या थापडीनी त्यांचा तोल जात होता. ते शर्ट सुटा करत होते की अंगातला कपडा काढत होते माहीत नाही. कदाचित ते अंगावरचे कपडे फाडायचा प्रयत्न करत होते. घशामध्ये एखादी छोटीशी रिमोट कंट्रोलची कार अडकली आहे आणि जोर लावून तिला बाहेर काढताना खर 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 आवाज होतोय, तसं ते घोगऱ्या आवाजात पुरुषी रडत होते. पुरुषी हंबरडा होता बहुतेक तो. ती आजोबांची ती अवस्था बघितल्यानंतर माझ्या अंगामध्ये तापाच्या आधी किंवा अंगात कसकस येण्याआधी कशी एक छोटीशी कुणकुण लागते ना शरीराला, तसंच काहीतरी झालं. बरं, यात काकू लोकांनी अजून भर टाकायला सुरुवात केली. अगं तो वेडा दिसतोय, वेडसर दिसतोय म्हातारा. अगं सटपटला की काय, अगं दारू पिला असेल तो, अगं मनोरुग्ण आहे, जरा बाजूला हो, पोरांना आत घे. काहीतरी भलतच चालू होतं. त्यात जाधव काकू आमच्या शेजारच्या, त्यांनी आपल्या नवऱ्याला जाधव काकांना आवाज टाकला, अहो कोणीतरी म्हातारा लहान मुलांना त्रास देतोय बघा. जाधव काका बाहेर आले. जाधव काका फॅक्टरीमध्ये वर्कर आहेत. सोसायटीमध्ये भांडणं झाल्यानंतर माझे बाबा सुद्धा त्यांच्याशी भांडण करायला घाबरतात.
काय पाहिजे रे भोसडीच्या? जाधव काकांनी आल्या आल्या आजोबांचं गचांड धरलं आणि सहज रिकामी बादली उचलावी तसं आजोबांना उचललं. स्वतःच्या शर्टात अडकलेलं आजोबांचं अंग लटपट लटपट कापत होतं. दुसऱ्या हाताने आजोबांचं बोळकंड पकडून जाधव काका आमच्याकडे वळले आणि म्हणाले, काय आलं, काय केलं यांनी, काय केलं यांनी, बोला पटकन. आता सगळ्यांच्या अकला ठिकाणावर आल्या. आता सगळ्यांना प्रमुख प्रश्न पडला की नक्की झालंय काय. आता माझ्या सगळे तोंडाकडे माझ्या बघतात की काय झालं. जाधव काका मला म्हणतात, घाबरू नको, काय झालं, काय केलं यांनी. जाधव काका माझ्याशी समजुतीने बोलत होते, पण मला त्यांची समजूतदारपणाची ती भाषा पटलीच नाही त्यावेळेला. घाबरू नको, काकांना उत्तर दे, काय केलं त्यांनी. आई माझी बाजू घेऊन बोलती तेही मला त्यावेळेला पटलं नाही. आई मला त्यावेळेला आवडतच नव्हती. मला बोलायला वेळ लागत होता. मला असं वाटत होतं किंचाळावं, कर्कश ओरडावं या मोठ्या माणसांवरती. माझं किंचाळणं, माझं ओरडणं त्यांच्या कवटीमध्ये, खोपडीमध्ये असं ते चिरकल्यासारखं जायला पाहिजे. नेमका माझा घसा बंद झाला, गळा असा चिकटल्यासारखा झाला, माझ्या तोंडातून शब्दच फुटेना. बरं, मला बोलता येईना, त्यामुळे मोठ्या माणसांच्या मनामध्ये काय घडलं याच्या आवास्तवी काहीतरी भयानक कल्पना रंग घ्यायला लागल्या, कारण वातावरण आपसूक परत तणावाचं आणि अधिक भेसूर व्हायला लागलं. तेवढ्यात मला कुठून शक्ती आली मला माहित नाही, पण माझ्या तोंडून चिरकल्यासारखा आवाज आला, आजोबांनी काही केलं नाहीये. माझा आवाज आला तेव्हा मला कळलं की मी रडवेला होऊन बोलतोय म्हणून. आजोबांनी काही केलं नाहीये, आजोबा उदबत्ती विकायला आले होते, हे आजोबांना चिडवतायत, आजोबांना भिकारी म्हणाले, आजोबांना चोर म्हणाले, आजोबा रडायला लागले, रडतायत आजोबा, म्हणून मी आईला हाक मारली. आता सगळ्यांच्या थोडंसं लक्षात आलं की गडबड काय झाली. सगळे आकसले, सगळे स्तब्ध झाले, एकदम वातावरण साकळून गेलं. जाधव काकांनी आजोबांना खाली ठेवलं. संकोच असताना सुद्धा जाधव काकांच्या आवाजातला रगेलपणा काही गेला नव्हता, भाषा फक्त माफक होती. काय राव तुम्ही पण बोला की घडा घडा, हा पोराला बोलता येत नाही, तुम्ही तरी सांगायचं ना राव, असं कसं, हा बोलायचं माणसानी पटापटा, विचारतोय मी काय झालं, हा झालं. तेवढ्यात जाधव काकू आमच्या घरात शिरल्या आणि फाट फाट असं दोनदा आवाज आला. एका पोराच्या गचंडाला धरून त्यांनी बाहेर आणलं होतं उमऱ्यापाशी. माफी माग आजोबांची. तो जाधव काकूंचाच मुलगा होता.
त्यांनीच आजोबांना भिकारी आणि चोर म्हणून चिडवायला सुरुवात केली होती. आपल्या आईला आपल्या पोराची लायकी बरोबर माहिती असते. सॉरी आजोबा, फाट. आता जाधव काकांची मुस्काडात त्याला बसली होती. जाधव काकांची मुस्काडात बसली म्हणजे जाधव काकांचा हात म्हणजे आमच्या भूगोलाच्या पुस्तकातला जो सगळ्यात मोठा नकाशा असतो की नाही तसा मोठा पंजा. आणि हा पोरगा म्हणजे टरबूज पिकायच्या आधीच घाईघाईने काढल्यानंतर कसं चिंगूस असतं की नाही तसं त्याचं डोकं. नशिबाने ते जिवंत राहिलं पोरग. झालं. अचानक सगळ्यांना अतिथी देवो भव या संस्काराची आठवण झाली आणि जो तो आजोबांना, अहो तुम्ही आत या, जरा पाणी प्या, नाही नाही बसा बसा, ऐका हो. सगळ्यांचा हा टोन सुरू झाला. सगळ्या काकू लोकांनी आपल्या घरांना पटापटा कड्या लावल्या. जाधव काकांनी अंगावरती टी शर्ट चढवला आणि सगळे आमच्या हॉलमध्ये येऊन गोळा झाले. आजोबांना बसायला सोफ्यावर जागा दिली. एवढी गर्दी अचानक झाल्यामुळं दुपारी आलेला जो प्रकाश असतो तो एकदम झाकोळून गेला. आमच्या भिंतीवरची सगळी बटणं दाबून बघितल्यानंतर ठरल्याप्रमाणे शेवटचं बटन फॅनचं निघालं. फॅन चालू झाला. आई आतमध्ये गेली. फ्रीजमधलं पाणी साध्या पाण्यात कालवून थंड पाण्याचा ग्लास माझ्या हातात दिला. जा जा आजोबांना दे. मी गेलो, आजोबांसमोर ग्लास धरला. त्यांच्या थरथरत्या हातामध्ये तो ग्लास कितपत सेफ आहे याची मला गॅरंटी वाटली नाही, म्हणून मी त्यांचे दोन्ही हात त्या ग्लासच्या भोवती आवळले आणि मग माझा हात बाजूला काढला. त्यांच्या अंगाला घामेजलेल्या धुळीचा वास येत होता, ते मला आत्ता लक्षात आलं. काय नाव म्हणालात? एका काकूंनी प्रश्न विचारला. आता आजोबांनी वर बघितलं. सगळेजण आता शांतपणे ऐकून घेण्याच्या तयारीत बसले होते. सगळ्यांकरता चहा ठेवण्यात आला. सरबत घ्या असा आग्रह आईने केला होता आणि मला असं झालं की माझ्यासाठी आणलेला रसना आता या सगळ्यांसाठी जाणार आहे म्हणून. पण ते काय असतं मोठ्या माणसांचं, प्रलय येवो, आग लागो, नाहीतर मरणाचा उकाडा असो, त्यांना चहाच हवा असतो. माझं रसना वाचलं. हळूहळू ऊन उतरलं. तिन्हीसांज झाली. फॅनच्या शेजारची सगळी बटणं दाबून पुन्हा एकदा शेवटचं बटन बरोबर ट्यूबलाईटचं निघालं. ट्यूबलाईट लागली आणि आमच्या घरामध्ये अशा चंदेरी राखाडी रंगाचं सगळं वलय साचलं होतं. त्या साचलेल्या वलयामध्ये आजोबांची गोष्ट कुठवर आली आहे याचं भान बऱ्याच वेळाने लोकांना आलं. आजोबांच्या श्रीमंतीच्या बालपणीच्या दशकापासून गोष्ट इथवर आली होती की कसं त्यांच्या सुनेनी, त्यांच्या मुलांनी त्यांना घराबाहेर काढलं होतं. मला मोठ्या माणसांची दुनियादारीच कळत नव्हती. वडिलोपार्जित श्रीमंती असताना ही लोक भिकेला लागतात कशी? कदाचित टॅक्स भरण्याकरता म्हणून त्यांना त्यांची श्रीमंती विकून खावी लागत असेल. एकेकाळी आजोबांच्या घरात आमच्या हॉल एवढं देवघर होतं म्हणे, पण आता सध्या एस टी डीचा जो बूथ असतो की नाही तेवढ्याशा शनिदेवाच्या मंदिराच्या प्रदक्षिणा मार्गामध्ये आजोबा झोपतात.
त्या शनी मंदिराच्या शेजारी हक्कानं अतिक्रमण केलेलं एक कॉट टाकून फूल, बत्तासे, प्रसाद, तेल, उदबत्त्या, अष्टगंध वगैरे वगैरे असं सामान साहित्य विकणारं एक दुकान होतं. त्या दुकानातून आजोबा सामान घ्यायचे, दोन चार रुपये जास्त लावून दारोदारी जाऊन रस्त्यावरती, बस स्टॉपवरती हे सामान विकायचे, वरचे पैसे स्वतःला ठेवायचे आणि जो काही सामान विकल्यानंतरचा जो बाकीचा पैसा आहे तो ते दुकानदाराला द्यायचे आणि वरचे पैसे स्वतःच्या खाण्याकरता, कपड्याकरता, कशाकरता तरी वापरायचे. त्यांच्या पिशवीमध्ये पांढुरका होत आलेला बुक्का होता. जेमतेम सहा सात कामाचे महिने राहिलेत असं छोटंसं स्वामी समर्थांचं वॉलेटमध्ये बसणारं कॅलेंडर होतं. एकच उदबत्तीचा पुडा होता, तो आमच्या सोफ्यावर पडला होता. त्यात पण उदबत्तीचा मसाला पार त्याचे कसे छिलके छिलके निघून त्या जेल पेपरमध्ये खाली साचला होता तळाला. बिल्डिंगमधल्या सगळ्यांनी त्यांच्या पिशवीमधलं सगळं सामान विकत घेतलं. जाधव काकांनी जवळचे जुने टी शर्ट, एखादी लुंगी आणून दे बरं त्यांना, असं करून त्यांना आणून दिलं होतं. आईला सांगितलं की जरा त्यांना काहीतरी खायला द्या. आईनी घरातला चिवडा, थोडासा खाऊ, माझं बर्बनचं बिस्किटाचा पुडा सुद्धा त्यात गेल्यावर म्हणलं हे जरा अति होतंय. पण मोठ्या माणसांना सवय असते अपराधीपणा घालवायला, नको तेवढी उदारता दाखवायची मोठ्या माणसांना सवय असते. आजोबा आता परत तेच तेच बोलत होते. त्यांच्या गोष्टीमध्ये काही काही गोष्टी परत त्याच त्याच येत होत्या. अर्थात ते त्यांच्या घरचं सांगत होते, त्यांना कशी नोकरी होती हे सांगत होते. त्यांचे वडील ब्रिटिशांच्या काळामध्ये एका अधिकाऱ्याकडं कामाला होते का ते स्वतः ब्रिटिशांकडं अधिकारी म्हणून होते, काहीतरी काहीतरी होतं. बाकीच्या कोणालाही थडसं नीट ऐकू येत नव्हतं, कळत नव्हतं त्यांचं बोलणं. कारण बोलता बोलता मध्येच आजोबा गप्प बसले आणि सगळे आवाकून एकमेकांकडे बघायला लागले. आजोबांनी प्रश्न विचारलाय याचा अंदाज आल्यानंतर सगळे हो ना, मग काय, बरोबर आहे बरोबर आहे असं काहीतरी पोकळ उत्तर द्यायला लागली. शेवटी मी म्हणालो, नाही आजोबा, आमच्यामधल्या कुणीही चांदीच्या ताटामध्ये जेवण कधीही केलेलं नाहीये. अच्छा, चांदीच्या ताटात जेवलात का कधी, असा प्रश्न आजोबा विचारतायत. होय. हळूहळू सगळ्यांचे पेशन्स संपत आले होते. अगं बाई, फोन वाजला का म्हणून कोणीतरी जाऊन परत येत होतं. घरातले दिवे लावून येते म्हणून कोणीतरी जाऊन थोडा जास्त वेळ लावून परत येत होतं. अर्थात आजोबांना हिंट समजली होती. आपण नकोसे आहोत हे जाणवण्याचा दांडगा अनुभव होता ना आजोबांना. आजोबांनी आईची पण समजूत घातली. आई जेव्हा माफी मागत होती तेव्हा आजोबाच म्हणाले स्वतःहून, अगं लैंगिक सुखासाठी मुलांचा छळ करणारी लोक असतात या जगात. मुलांना किडनॅप करून विकतात काही लोक. अशा नराधमांच्या दुनियेमध्ये तुझा कालीमाचा अवतार बरोबर होता. आजोबांनी आईची बाजू घेतल्यानंतर आई मला परत थोडीशी आवडायला लागली होती.
कदाचित स्वतःची समजूत घालायला आजोबांनी जे स्पष्टीकरण बनवलं होतं ते आईला शाश्वती देण्याकरता ते वापरत होते. असो, आजोबांचे खिसे आणि पिशवी आता पुन्हा जड झाली होती. आजोबा निघाले होते. माणुसकी किती असू देत, पण आजोबांना आज रात्री सुद्धा शनिदेवाच्या मंदिरातच झोपावं लागणार होतं. बिल्डिंगमधली लोक जेव्हा जेव्हा शनिदेवाच्या दर्शनाला जायचे तेव्हा आजोबांना ओळख दाखवायचे. आजोबा ओळख विसरलेले असायचे. मग त्यांना थोडेसे कपडे, पैसे, थोडंसं अन्न, काही गोडधोड असेल तर ते त्यांना द्यायचे. पुन्हा पुढच्या वेळेस भेटायला गेल्यानंतर ओळख दाखवायचे. आजोबा तेव्हाही ओळख विसरलेले असायचे. होता होता बिल्डिंगमधली लोक पण सोयीस्करपणे ओळख विसरले. कॉलेजमध्ये असताना माझी साडेसाती सुरू झाली आणि आईनी धमक्या दिल्या म्हणून मी शनिदेवाला घाबरायचं ठरवलं. शनिदेवाच्या मंदिरासमोर तिथं भिकारी लोक लाईन करून बसलेले असायचे. मी जेव्हा जेव्हा दर्शन घ्यायला जायचो नेमकं त्याच वेळेला एक आजीबाई त्या भिकाऱ्यांना काही ना काहीतरी दान करत असायच्या आणि दान करताना त्या भिकाऱ्यांच्या पाया पडायच्या. त्यांना असं वाटायचं कदाचित शनिदेव भिकाऱ्याचं रूप घेऊन माझी परीक्षा बघायला या लाईनीत बसले असतील तर. भिकाऱ्यांच्या पाया पडताना त्यांच्या हातातल्या पाटल्या आणि गळ्यातून लटकणाऱ्या सोन्याच्या त्या वाट्या त्या बघून मला जरा एकंदरीत सगळा प्रकार विचित्र वाटायचा. असो, लोक शनिदेवाला तेल वाहतात, ती मोठी कसली तरी पानं वाहतात आणि काय काय करतात. मी माझा स्वतंत्र रिवाज केला होता. एकेकाळी कॉटवर चालणारं जे दुकान होतं ते आता मस्तपैकी पूजा साहित्य सुगंधालय नावाने एक छानपैकी शटर असलेलं दुकान झालं होतं. त्या काकांकडून मी सगळ्यात स्वस्त उदबत्तीचा पुडा विकत घ्यायचो. त्या सगळ्या उदबत्त्या शनिदेवासमोर कायम तेवत असलेला जो दिवा असायचा त्याच्यावरती एकत्र धरायचो. धूप लावल्यासारखा भकाभक धूर यायला लागला की त्या सगळ्या उदबत्त्या शेजारी एक दगडी खळ ठेवलेला असायचा, ज्यात लोक येता आता उदबत्ती लावायचे. जळून गेल्यानंतर भस्म किंवा विभूतीचा मान मिळालेली राख त्यात साचलेली असायची. त्यात त्या सगळ्या उदबत्त्या खुपसल्यासारख्या रोवून ठेवायचो. मंदिराची घंटा वाजवायचो आणि शनिदेवाला पाठ दाखवून निघून यायचो. गोष्टीचं नाव होतं उदबत्ती विकणारे आजोबा. गोष्ट आवडली असेल कमेंट सेक्शनमध्ये सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.